नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. कायद्याच्या आणि फायद्याच्या माहितीसह आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सेवा वतन याबद्दल समजून घेणार आहोत. पूर्वीच्या काळामध्ये शासनाला गावांमध्ये व्यवस्था सांभाळण्यासाठी अधिकारी त्या ठिकाणी लागायचे, जबाबदाऱ्या दिल्या जायच्या. या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सेवांच्या बदल्यात जमिनी दिल्या जायच्या. या जमिनी सेवा वतन म्हणून त्या ठिकाणी असायच्या. महार वतन, रामोशी वतन, भिल्ल वतन, गवळी वतन, पाटील वतन, कुलकर्णी वतन या विविध सेवांमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी जमिनी त्या ठिकाणी दिल्या जायच्या. सेवांच्या मोबदल्यात या जमिनी असायच्या. परंतु एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट मध्ये सरकारने या जमिनी कायद्याने रद्द केल्या, वतने रद्द केली, सेवा इमा इनाम वतने रद्द करून सगळ्यांना एकसारखे हक्क प्रदान करण्यात आले. जमिनी कायमस्वरूपी वतनधारक मालकाच्या मालकीत राहिल्या असल्या तरी तारखेला सेवा वतन ही संकल्पना अस्तित्वात राहिली नाही. सातबाऱ्यावरती वतन नोंद राहिली असेल तर वतन मुक्ती करून घेणं महत्त्वाचं ठरतं. जमिनीचे व्यवहार करण्यासाठी, गहाण करण्यासाठी, ॲब्सोल्यूट राईट मिळवण्यासाठी संपूर्ण पद्धतीनं तुम्हाला जमीन क्लिअर टायटल करणं महत्त्वाचं ठरतं. तर ही जमीन क्लिअर टायटल करण्यासाठी सर्व वतन जमिनींची प्रक्रिया सारखीच आहे. तुम्ही मागील व्हिडिओ पाहू शकता. तुमच्या नोंदी घेऊन जा, वारसांच्या नोंदी घेऊन जा, एस डी ओकडे अर्ज करा आणि अर्जाच्या अंती त्या ठिकाणी तुमचे पुरावे जर योग्य असतील तर एस डी ओ आदेश देतील आणि तो आदेश घेऊन म्युटेशन एंट्री रेकॉर्ड बदल करा आणि जमीन क्लिअर टायटल करून त्या ठिकाणी तुमचे ॲब्सोल्यूट राईट मिळवा. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. माहितीसाठी संपर्क करा कायदा डॉट कॉम यूट्यूब चॅनलशी. त्या ठिकाणी पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत पाहायला विसरू नका कायदा डॉट कॉम.